बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकर, आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मोदी साहब होश में आओ, मोदी साहब होश में आओ, मोदी साहब होश में आओ, मोदी राजीनामा दो, राजीनामा दो, मोदी शाह राजीनामा दो, मोदी का धिक्कार असो, शाह का धिक्कार असो, शाह का धिक्कार असो. गूंजेगा भारत के कोने कोने में जय भीम का नारा गूंजेगा, भारत के कोने कोने में.
शाह मुर्दाबाद, गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, अमित शाह मुर्दाबाद, अमित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, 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 अमित शाह मुर्दाबाद.
डोंबिवली शहरातले आंबेडकरी समाज म्हणून एकत्र झालेलो आहोत. मी सर्व कार्यकर्त्यांना अशीच विनंती करतो की बाबासाहेबांना मानणारे म्हणून कुठेतरी आपण एकत्र आलं पाहिजे आणि या सगळ्या मनुवादी और कभी भी रहेगा आंबेडकर. या ठिकाणी मी आमचे
आणि हे किती वेळ चालायचंय? मनुवादी सरकार हे ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार हे माजुरी सरकार आहे. त्यांना तुमच्या आमच्या मतांची गरज नाही, कारण यांनी मतांची चोरी करून त्या ईव्हीएम मतांचा अधिकार वाचू त्या दिवशी संविधान वाचल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याशी वाचाल व्यक्ती आहेत यांना आपण जागल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वक्ते खूप बोलणारे आहेत, त्यामुळे प्रत्येकाला बोलता आलं पाहिजे. यासाठी मी माझा आवर्त घेतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेण्याची वेळ नाहीये, परंतु त्या दिवशी एक संविधान प्रेमी भीम सैनिक शहीद झाला, तो की पोलिसांच्या लाठीमाराखाली. आणि नंतर ते अधिकारी येऊन मीडियासमोर सांगतात की त्यांच्या छातीमध्ये दुखत होतं म्हणून तो गेलेला आहे पोलिसांच्या लाठी. आज तडीपार गृहमंत्री ज्यांनी जे शब्द वापरले त्यांना पहिले हे करायला पाहिजे होते की जे पोलीस आपल्या परभणीमध्ये झालेलं आहे त्याच्यावर काहीतरी पांघरून टाकायचा प्रयत्न करायला पाहिजे होता. परंतु तो तर वेगळा पहिला तडीपार माणूस, त्यांना काय सभ्यता असणार आहे, त्यांना बोलण्याची काय इच्छा असणार आहे आणि ते आंबेडकर बाबासाहेबांविषयी काय बोलणार आहेत? अरे बाबा, तू ज्याच्यामुळे आलास ना ते संविधानामुळे आलास. अरे ना मरेवाला किसको बोला है.
परभणीमध्ये जे कॉम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे त्याबद्दल इथे निदर्शनं करण्यास जमलेलो आहोत. परंतु मी सांगू इच्छिते की हे जे निदर्शनं आहे हे आपण 2014 पासून काही ना काही काही ना काही प्रकरणावर करतच आहोत. 2014 पासून जसं यांचं सरकार आलेलं आहे तसं यांनी सर्व स्तरातील समाजमनाची शांतता यांनी बिघडवून ठेवलेली आहे. रोज काही ना काही काही ना काही पुरा
खुर्चीवर आहे ना त्या आंबेडकरांमुळे म्हणायचंय हे तडीपाराला, अरे तुला एवढी तर अक्कल आहे का? आंबेडकर नाव हे एक ब्रँड आहे, ब्रँड, कळलं? आणि मला तुला एवढंच सांगायचंय, जर तुला ना आंबेडकर नाव जर हे त्याचं एवढं असेल तर तू राजीनामा दे आणि घरी बस आणि बांगड्या घाल, बांगड्या घाल. हेच आमचा निषेध म्हणून आम्ही अमित शहाला ह्या तडीपाराला हे करतो.
आणि हे किती वेळ चालायचंय? मनुवादी सरकार हे ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार हे माजुरी सरकार आहे. यांना तुमच्या आमच्या मतांची गरज नाही, कारण यांनी मतांची चोरी करून या EVMमध्ये घोटाळा करून ही सरकार बनवलेली आहे. आणि ही सरकार ह्या ठिकाणी EVM हटाव आणि देश बचाव. ज्या दिवशी आपण आपल्या मतांचा अधिकार वाचू त्या दिवशी संविधान वाचल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याची वाचाल व्यक्ती आहेत यांना आपण वाचल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वक्ते खूप बोलणारे आहेत, त्यामुळे प्रत्येकाला बोलता आलं पाहिजे. यासाठी मी माझा आवर्त घेतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम.
जो आडनावाचा जो एकेरी उल्लेख केला, आजही बघा आपल्या डोंबिवलीमध्ये काय काय लोक ऍड्रेस विचारताना आंबेडकर का पुतळा किधर आहे ना, त्यांच्या मनामधला जो जातीय द्वेष आहे, आडनावाचा एकेरी उल्लेख हे आपण समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेब काय बोलत नाहीत, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काय बोलत नाहीत, बाबासाहेबांचे पूर्ण नाव काय घेत नाही. तर या अनुषंगाने आंबेडकर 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 हे जे एकेरी उल्लेख केलेला आहे त्याचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्याबरोबर परभणीमधली जी घटना आहे त्या परभणीमध्ये जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी जो आमचा कार्यकर्ता जो विशेष म्हणजे ओळख.
छत्रपती शिवाजी महाराज या देशात जे माजवलं जात आहे जातीयता, मित्रांनो, ज्या भारतीय संविधानावर आपला देश चालत आहे ते संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रत्येक देशातल्या संविधानाचा अभ्यास केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य डोळ्या पुढे ठेवून हे भारतीय संविधान लिहिलेलं आहे. म्हणून इथल्या मला वाटतं जातीवाद्यांच्या उडाखाली आग लागते वाटतं. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही समता, बंधुता प्रत्येक जे आंदोलन करतो ते शांततेने करतो, परंतु इथला पोलीस प्रशासन आम्हाला विरोध का करतं? माझं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही हजारो पोलीस या महाराष्ट्रातून निलंबित करू शकता, एवढी पावर तुमच्यामध्ये आहे. परंतु मला एक विचारायचं तुम्हाला, आमचा मारलेला सूर्यवंशी तुम्ही परत आणून देऊ शकता का? त्या आईचं लेकरू तुम्ही परत आणून देऊ शकता का? नाही ना? तर एक लक्षात घ्या, तुम्ही शून्य आहात. तुम्ही मुख्यमंत्री आहात, परंतु तुम्ही शून्य आहात. एक लाजिरवाणी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये झालेली आहे. याच्या निषेधार्थ महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण भारतामध्ये याचा निषेध व्यक्त केला जात आहे, परंतु भाजपचा एकही व्यक्ती या ठिकाणी निषेध मोर्चा सुद्धा काढला जात नाहीये. ही निंदनीय बाब आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, यांना बाबासाहेबांचा जर का अपमान झाला तर निषेध व्यक्त करतात.
बीजेपीचं सरकार आलं तर काँग्रेसवाले निषेध व्यक्त करतात, परंतु यांना बाबासाहेब आंबेडकर चालतात, बाळासाहेब आंबेडकर यांना चालत नाही. कारण सत्तेमध्ये आले तर हे बाळासाहेब आंबेडकर यांना वट्टीवर आणल्याशिवाय राहणार नाही, म्हणून यांना बाळासाहेब आंबेडकर चालत नाही. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आम्हाला आदरणीय आहेत आणि त्यांचा ज्या ज्या ठिकाणी अपमान होत असेल त्या त्या ठिकाणी हा भीमसैनिक पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आंबेडकर, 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 आंबेडकर.